नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण अवकाली चार क्विंटल किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती कारंजा अवकाली दोनशे सत्तर क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली एकसष्ट क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये जात आहे. गजरतूर. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली दोन क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जात आहे. गजरतूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाली तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार आठशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये जात आहे. लाल तूर.